नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत दाणेदार मोहनथाल. खूप जणांचं मोहनथाल करताना चुकी होते, कारण की कधी बेसन व्यवस्थित भाजलं जात नाही किंवा पाक व्यवस्थित तयार होत नाही. आज आपण एकदम परफेक्ट मेजरमेंटसह मोहनथाल बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. आता मी तुम्हाला एक मोहनथाल तोडून दाखवते. हे बघा किती छान सॉफ्ट मोहनथाल तयार झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. दाणेदार मोहनथाल बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी पाचशे ग्रॅम बेसन घेतलं. इथे जाडसर बेसन घ्यायचं आहे आपल्याला. कपने बघितलं तर हे पाच कप बेसन आहे. इथे मी बेसन चाळून घेतलं. त्यानंतर जेवढं बेसन घेतलं तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. इथे आपण पाचशे ग्रॅम बेसन घेतलं, त्यामुळे आपल्याला पाचशे ग्रॅमच साखर घ्यायची आहे. इथे पाचशे ग्रॅम तूप घेतलं. कपने बघितलं तर हे दोन कप तूप आहे. अर्धी वाटी मिल्क पावडर, अर्धी वाटी साजूक तूप, एक वाटी चॉप केलेले पिस्ता, एक चम्मच इलायची पावडर, एक कप दूध आधी बॉईल करून घेतलं, त्यानंतर त्याला थंड करून घेतलेलं आहे. म्हणजेच इथे आपलं दूध रूम टेम्परेचरवर आहे सध्या. आता इथे मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. शक्यतो स्टीलचं पातेलं घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला एक लिक्विड टाईप मिश्रण तयार करून घ्यायचं आहे दाणेदार मोहनथाल बनवण्यासाठी. आता यामध्ये आपण शंभर ग्रॅम तूप ऍड करून घेऊया. कपने बघितलं तर हे अर्धा कप तूप आहे. बाकीचं चारशे ग्रॅम तूप आपण नंतर यूज करणार आहोत. इथे आपलं तूप मेल्ट व्हायला सुरुवात झाली. आता इथे आपलं तूप पूर्णपणे मेल्ट झालं. आता या स्टेजला अर्धा कप दूध ऍड करून घेऊया. इथे आपण टोटल एक कप दूध घेतलं होतं मोहनथाल बनवण्यासाठी, त्यापैकी इथे अर्धा कप दूध यूज करणार आहोत आपण. आता आता तुपामध्ये दूध ऍड करायचं. आता हे मिश्रण गरम होऊ देणार आहोत आपण. तुम्ही बघू शकतात आपलं मिश्रण तयार झालं. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. आणि नेक्स्ट प्रोसेस कडे वळूया. आता आपण मोहनथाल बनवण्यासाठी बेसन तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठा बाउल घेतला. आता यामध्ये बेसन ऍड करून घेऊया. ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. आता या बेसनमध्ये आपण तयार केलेलं दूध आणि तुपाचं पातळ मिश्रण ऍड करून घेऊया. मिश्रण गरम असल्यामुळे सुरुवातीला चम्मचच्या साहाय्याने हलवायचं, म्हणजे हाताला चटके वगैरे बसत नाही. आता आपण बेसन हाताच्या साहाय्याने चोळून घेणार आहोत.
इथे पाच मिनिटं असंच करून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात आपल्या बेसनाला कसं बाइंडिंग यायला सुरुवात झाली. आता तुम्ही बघू शकतात पाच मिनिटांनंतर आपल्या बेसनचं टेक्स्चर पूर्णपणे चेंज झालं. हे बघा, इथे दाणेदार टेक्स्चर तयार झालेलं आहे बेसनचं. आता आपण हे बेसन हाताच्या सहाय्याने प्रेस करून घेणार आहोत. असं केल्यामुळे आपलं मोहनथाल परफेक्ट बनतं आणि छान दाणेदार तयार होतं. हे बघा, बेसन पूर्णपणे प्रेस करून घेतलं मी. आता यावर आपण झाकण ठेवूया. इथे आपण झाकण ठेवून वीस मिनिटासाठी असंच बेसन साईडला ठेवणार आहोत. आता वीस मिनिटांनंतर तुम्ही बेसन बघू शकता. आता आपण हे बेसन पुन्हा हाताच्या सहाय्याने फोडून घेणार आहोत. हे बघा, इथे छान रवाळ टेक्स्चर आलेलं आहे बेसनला. यामुळेच आपलं मोहनथाल एकदम परफेक्ट आणि दाणेदार तयार होतं. आता आपण हे बेसन चाळून घेणार आहोत चाळणीच्या सहाय्याने. त्यासाठी हातावर थोडंसं असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे चाळताना सोपं जातं आणि यामध्ये ज्या गाठी आहेत त्या पण गाठी फुटल्या जातात. आता इथे एक मोठी प्लेट घेतलेली आहे, यामध्ये आपण बेसन चाळून घेणार आहोत. बेसन चाळण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीची छोटी चाळणी पण घेऊ शकतात किंवा त्यानंतर ही मोठ्या छिद्रावाली चाळणी असते ही पण घेऊ शकतात. इथे मी आज बेसन चाळण्यासाठी मोठ्या छिद्रावाली चाळणी घेणार आहे. आता यामध्ये आपण बेसन ऍड करून घेऊया. बेसन चाळून घेण्याचं हेच कारण आहे, यामुळे बेसन एकसारखं चाळल्या जातं आणि छान दाणेदार तयार होतं. आता तुम्ही बघू शकता चाळणीतून चाळल्यानंतर हे बघा बेसन एकसारखं खाली पडत आहे, एकसारखे दाणे तयार होऊ लागले बेसनचे. आता तुम्ही बघू शकता दाणेदार मोहनथाल बनवण्यासाठी लागणारं बेसन आपलं तयार झालं. हे बघा बेसनचं टेक्स्चर किती छान रवाळ झालं. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे आपण बेसन भाजून घेणार आहोत तुपामध्ये. त्यासाठी गॅसवर जाड बुडाची कढाई ठेवायची. आता यामध्ये आपण तूप ऍड करून घेऊया. इथे चारशे ग्राम तूप आपलं बाकी होतं, त्यापैकी आपण दोनशे ग्राम तूप आता सध्या ऍड करून घेणार आहोत. राहिलेलं तूप आपण नंतर ऍड करणार आहोत. बेसन भाजताना गॅसची फ्लेम लो ठेवायची, हाय फ्लेम किंवा मीडियम ठेवायची नाही. आता या स्टेजला आपण यामध्ये साजूक तूप ऍड करून घेऊया. तुम्ही बघू शकता हळूहळू आपलं तूप मेल्ट व्हायला सुरुवात झाली. आता इथे तूप मेल्ट झालं. आता या स्टेजला आपण तयार करून घेतलेलं बेसन ऍड करून घेऊया.
आता तुपामध्ये बेसन मिक्स करून घ्यायचं. मोहनथाल बनवण्यासाठी बेसन भाजणं हीच महत्त्वाची प्रोसेस आहे. हे बघा, तुपामध्ये बेसन मिक्स झालं. आता आपण बेसन छान भाजून घेणार आहोत. सुरुवातीला चार मिनिटं बेसन भाजून घ्यायचं, त्यानंतर आपण राहिलेलं तूप ॲड करून घेऊया. हे बघा, इथे चार मिनिटं पूर्ण झाले. इथे बेसनाचा कलर हळूहळू चेंज व्हायला सुरुवात झाली. आता यामध्ये राहिलेलं सर्व तूप ॲड करून घेऊया. आता पुन्हा बेसनमध्ये तूप मिक्स करून घ्यायचं. इथे आपल्याला बेसन सतत हलवायचं आहे, म्हणजे बेसन एकसारखे भाजले पण जातं आणि जळत पण नाही. जर आपलं बेसन जळालं तर आपल्या मोहनथालची टेक्स्चर आणि टेस्ट दोन्ही चेंज होऊ शकते. हे बघा, तूप ॲड केल्यामुळे आपलं बेसन लिक्विड फॉर्ममध्ये कन्वर्ट झालं. आता पुन्हा हे बेसन आपण पाच ते सहा मिनिटं भाजून घेणार आहोत. इथे टोटल आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं बेसन सतत हलवून हलवून भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं बेसन छान हलकं झालं. हे बघा, इथे बेसनचा कलर पण चेंज झाला. आता आपण हे बेसन अजून पाच मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत. इथे सुरुवातीपासून तर आतापर्यंत दहा मिनिटं झालेले आहे. पाच मिनिटांनंतर आपण नेक्स्ट प्रोसेस करणार आहोत. आता इथे पंधरा मिनिटं पूर्ण झाले आहे. हे बघा, इथे आपलं बेसन छान डार्क व्हायला सुरुवात झाली. आता यामध्ये आपण दोन चम्मच दूध ॲड करून घेऊया. इथे आपण अर्धा कप दूध साईडला ठेवलं होतं, ते दूध आपल्याला थोडं थोडं करून ॲड करायचं आहे. दूध ॲड केल्यामुळे अजून जास्त दाणेदार बेसन भाजलं जातं. हे बघा, कसे बबल्स यायला सुरुवात झाली. आता हे बबल्स शांत झाल्यावर पुन्हा आपण दूध ॲड करून घेणार आहोत. दूध ॲड केल्यामुळे कलर पण चेंज व्हायला सुरुवात झाली. इथे आपण नॅचरल कलर आणणार आहोत मोहनथालला, त्यामुळे लो फ्लेमवर बेसन भाजायचं आणि अधूनमधून अशा प्रकारे दूध ॲड करायचं. आता इथे बबल्स शांत झाले. आता पुन्हा आपण यामध्ये दोन चम्मच दूध ॲड करून घेऊया आणि पुन्हा दूध मिक्स करून घ्यायचं बेसनमध्ये.
असं करून करून आपल्याला दोन ते तीन वेळेस अशा पद्धतीने दूध ऍड करायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपलं बेसन छान भाजलं. हे बघा किती छान कलर आला बेसनला. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करणार आहोत. गॅसची फ्लेम ऑफ केल्याच्या नंतर पण आपण बेसन चार ते पाच मिनिटासाठी याच पद्धतीने हलवून घेणार आहोत, कारण कढाई गरम असल्यामुळे बेसन जळण्याची शक्यता असते आणि जास्त डार्क होण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत बेसन हलवायचं. आता आपलं बेसन थंड होईपर्यंत मोहनथालसाठी लागणारा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर स्टीलचं पातेलं ठेवलं. आता यामध्ये साखर ऍड करून घेऊया. इथे दोन कप साखर आहे, त्यासाठी एक कप पाणी ऍड करायचं. इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. हे बघा, साखर पाण्यात डीप होईल असं एवढं पाणी घेतलं. आता इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. गॅसची flame me low to medium ठेवली. हाय फ्लेमवर अजिबात पाक बनवायचा नाही, तशाने पाकाची कन्सिस्टन्सी परफेक्ट बनत नाही. हे बघा, इथे पाकाला उकळी आली. तुम्ही बघू शकता तिथे साखर पूर्णपणे मेल्ट झाली. अजून इथे आपला पाक तयार झालेला नाही. आता या स्टेजला आपण पाकामध्ये एक चम्मच दूध ऍड करून घेऊया, म्हणजे पाकामध्ये जी घाण असते ती निघून जाईल. हे बघा, साईडला घाण बसायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अशी घाण साईडला आलेली आपण काढून टाकणार आहोत. हे बघा, दूध ऍड केल्यामुळे पाकामध्ये जी घाण होती ती पूर्णपणे निघून गेली. इथे आपला पाक एकदम पांढरा शुभ्र तयार झाला. आता मी तुम्हाला दाखवते आपला पाक तयार झाला की नाही. त्यासाठी चम्मचवर थोडासा पाक घ्यायचा, त्यानंतर दोन्ही बोटाच्या मध्ये अशा पद्धतीने पाक घ्यायचा. हे बघा, इथे आपल्या पाकाची तार बनत नाही, याचा अर्थ असा आहे की आपला पाक तयार झालेला नाही. आता आपण पाकामध्ये इलायची पावडर ऍड करून घेणार आहोत, म्हणजे पाकामध्ये इलायचीचा फ्लेवर छान उतरेल. आता एकदा इलायची मिक्स करून घ्यायची पाकामध्ये. इथे आपण पाच मिनिटासाठी पाक अजून शिजून देणार आहोत, जोपर्यंत परफेक्ट तार तयार होत नाही पाकाची तोपर्यंत. आता आपण चेक करूया आपला पाक तयार झाला की नाही. त्यासाठी अशा प्रकारे चम्मचवर थोडासा पाक घ्यायचा. इथे आपण पाक थंड करून घेणार आहोत, म्हणजे आपल्या हाताला चटके बसणार नाही. हे बघा, पाक थंड झाला. आता आपण हा पाक दोन्ही बोटाच्या मध्ये घेऊया. तुम्ही बघू शकता तार तयार होऊ लागली. याचा अर्थ असा आहे की आपला पाक तयार झालेला आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत. इथे आपल्याला पाक कोमट करून घ्यायचा आहे.
इथे आपलं बेसन थंड झालं. आता या स्टेजला आपण मिल्क पावडर ॲड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तुम्ही ते खवा पण ॲड करू शकता. आता मिल्क पावडर एकदम मिक्स करून घ्यायचं बेसनमध्ये. आता इथे मिल्क पावडर बेसनमध्ये मिक्स करून घेतलं. आता या स्टेजला कोमट झालेला पाक ॲड करून घेऊया. आता पाक पण बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि हलवून घ्यायचं. आपण जसं जसं पाक हलवू तसं तसं आपलं बेसन घट्ट व्हायला सुरुवात होईल. इथे मी कढाई खाली ठेवलेली आहे. आता गॅसची आपल्याला गरज नाही, त्यामुळे आता अशा पद्धतीने बेसनमध्ये पाक मिक्स करून घ्यायचा. इथे आपला पाक परफेक्ट होता, त्यासोबतच बेसन पण परफेक्ट भाजलं होतं, त्यामुळे आपल्याला इथे मिश्रण शिजवायची गरज नाही. हे बघा कसं घट्टपणा यायला सुरुवात झाली मोहनथालच्या मिश्रणाला. अजून दोन मिनिटं आपण याच पद्धतीने मिश्रण हलवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या मिश्रणाला घट्टपणा आला. आता आपण हे मिश्रण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. त्यासाठी प्लेटला मी आधी तुपाने ग्रीस करून घेतलं होतं. तयार झालेले मिश्रण या प्लेटमध्ये ॲड करायचं. हे बघा, तयार झालेलं मिश्रण मी प्लेटमध्ये पूर्ण ट्रान्सफर करून घेतलं. आता आपण हे मिश्रण एकसारखं सेट करून घेऊया. हे बघा, मिश्रण मी एकसारखं स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता यावर चॉप केलेला पिस्ता ॲड करून घेऊया. इथे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स ॲड करू शकता गार्निशिंगसाठी किंवा चांदीचं वर्क पण लावू शकतात. आता आपण मोहनथाल एक तासासाठी सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. इथे फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, रूम टेम्परेचरवरच ठेवायचं. आता इथे मोहनथालचं मिश्रण छान सेट झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण मोहनथालचे पीस कट करून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे पीस कट करू शकता. आता इथे मी उभे कट मारून घेतलेले आहे. आता आपण याला आडवे कट मारून घेऊया.
आता इथे मोहनथालचे पीस कट करून झाले. आता आपण मोहनथाल बाहेर काढून घेऊया. इथे साईडचा पोर्शन काढून टाकायचा. हे बघा, अशा प्रकारे आपले मोहनथाल तयार झालं. तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे मोहनथालचं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी दाणेदार मोहनथाल तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनमध्ये घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.